घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, प्रति घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
हर घर तिरंगा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले, प्रशासक तथा आयुक्त, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
तिरंगा ध्वज फडकवेल. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल. जय हिंद, जय भारत. अधिकारी, कर्मचारी, मान्यवर, मान्य स्वातंत्र्य सैनिक यांचं मी या निमित्तानं स्वागत करतोय. मान्य जिल्हाधिकारी साहेब सर्वांना मानवंदना देत आहेत. हम वेद पुराणों के ज्ञाता, हम अक्षर के आराधक हैं, हम ज्योतिषविद खगोल ज्ञानी, तंत्र मंत्र के साधक हैं, हम महावीर के अनुयायी, गौतम गांधी का दर्शन है, हम अर्जुन का भविष्य और महादेव का चक्र सुदर्शन है। हम दोनों।
सर्व्हिस याकरता त्यांना राष्ट्रपती पदक प्राप्त झालेलं आहे. त्यानंतर नानासाहेब बाळू सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये नेमणूक. सत्कार माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते होत आहे, त्यांचंही अभिनंदन. त्यानंतर अविनाश स्वामी, दोन हजार तेवीसमध्ये प्रशंसनीय सेवा. त्यानंतर शिवमूर्ती विश्वनाथ कुंभार, आयुक्त मॅडम, सोलापूर महानगरपालिका यांच्या हस्ते पुढील सत्कार करण्यात येत आहेत. शिवमूर्ती विश्वनाथ कुंभार, नानासाहेब बाळू सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये नेमणूक असताना अभिनंदन.
आनंदाने साजरा होत आहे. या शुभ प्रसंगी ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. सोलापूरचा स्वातंत्र्य लढा हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक ऐतिहासिक लढा होता. ब्रिटिशांच्या दीडशे वर्षाच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी झालेला एकमेव शहर सोलापूर होता. भारताच्या स्वातंत्र्यतेचे आणि अखंडतेचे प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, आपला देशाचा तिरंगा हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान आहे. त्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदर असणे स्वाभाविक आहे. हर घर तिरंगे मोहिमेतून राष्ट्रभावना जागृत ठेवण्याचे कार्य केले जात आहे. ही मोहीम संपूर्ण देशासह सोलापूर जिल्ह्यातही अत्यंत प्रभावीपणे राबवली जात आहे. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा आपला सोलापूर जिल्हा उद्योग, कृषी, शैक्षणिक, आरोग्य, संस्कृती व पर्यटन या क्षेत्रात चौफेर प्रगती करत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सर्व प्रकारचे सहकार्य करत असून प्रशासन ही सर्व शासकीय योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी करून शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवत आहे. देशाच्या आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा समारोप साजरा करत असताना जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.